Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता वर्षातील पहिली मौनी अमावस्या दोन हजार पंचवीस कधी आहे? महाकुंभ आहे, काय करावे? कोणत्या झाडाची पूजा करावी? पापांचा नाश होईल, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. एकोणतीस जानेवारी ह्या दिवशी मौनी अमावस्या आहे. ह्या दिवशी करोडो भक्त गंगा स्नान करतील. आता महाकुंभ मेला चालू आहे तर गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होईल. उत्तर प्रदेशमध्ये तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महाकुंभ मेला चालू झाला असून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणार आहे. सव्वीस फेब्रुवारी ह्या दिवशी महाशिवरात्री आहे. त्या दिवशी शेवटचे स्नान आहे. मग महाकुंभ मेला समाप्त होणार आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा संयोग येत आहे. तसेच एकोणतीस जानेवारी ह्या दिवशी मौनी अमावस्या असून ह्या दिवशी शाही स्नान होणार आहे. करोडो जन्मांच्या पापांचा नाश होणार. मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार ह्या दिवशी प्रयागराज येथे महाकुंभ मेलामध्ये नाही शाही स्नान करणे खूप महत्त्वाचे असून अमृत स्नान मानले जाणार आहे. त्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. कोणत्या जागी स्नान करावे? पवित्र नदीच्या संगमावरती स्नान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे सुखद फळ प्राप्त होते व त्याच्याचबरोबर शांती मिळते. महाकुंभमध्ये अमृत स्नान करणे महत्त्वपूर्ण आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी खास योग आहे. मौनी अमावस्या ह्या दिवशी श्रवण नक्षत्राच्या बरोबर सिद्धी व वज्र योग आहे. त्यामुळे ह्या दिवसाचे महत्त्व जास्त आहे. असे म्हणतात की ह्या दिवशी पितरांना तर्पण व श्राद्ध केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद मिळतो. दान करण्याचे महत्त्व. मौनी अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे विशेष महत्त्वाचे आहे. ह्या दिवशी गरीब व जरूरतमंद लोकांना अन्नदान व गरम कपडे दान करावे. मौनी अमावस्याच्या दिवशी कोणत्या झाडांची पूजा करावी? मौनी अमावस्या ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दानधर्म करावा. त्याचबरोबर काही पवित्र झाडांची पूजा करणे महत्त्वपूर्ण मानले जाते. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीचे खूप महत्त्व आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून जरूर करावी व तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. तसेच तुळशीच्या रोपाला लाल रंगाचा दोरा जरूर बांधावा. असे केल्याने आपल्या जीवनातील सर्व परेशानी दूर होतील. आपण ह्या दिवशी दुधामध्ये थोडे पाणी मिक्स करून तुळशीला अर्पित करू शकता. त्यामुळे प्रभू श्रीहरी व लक्ष्मी माताची कृपा मिळेल व आपले पितरसुद्धा खुश होतील.
मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते, कारण की पिंपळाच्या झाडाच्या मध्ये भगवान विष्णू, भगवान शिव व भगवान ब्रह्मा यांचा वास असतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून दूध अर्पित करून सात प्रदक्षिणा मारावा व आपल्या पितरांचे स्मरण करून तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ लावावा. मौनी अमावस्येच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करणे लाभदायक आहे. ह्या झाडामध्ये भगवान शिव यांचा वास आहे. ह्या दिवशी बेलाची पूजा अर्चा करून पाणी घालावे, त्यामुळे साधकाच्या जीवनामध्ये चांगले बदल घडून येतील. तसेच ह्या दिवशी बेलाचे झाड घरात लावणे शुभ मानले जाते. आपण मंदिराच्या जवळपास सुद्धा हे झाड लावू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.